मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, राहुल गांधींनी पीपीटी सादरीकरण करताना पत्रकार परिषदेदरम्यान निवडणूक आयोगावर जे आरोप केले की नरेंद्र मोदींना मदत करण्यासाठी, त्यांना जिंकवण्यासाठी निवडणूक आयोगाने लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान मतदार यादीत घोळ केलाय आणि त्या यादीचं डिजिटल फॉर्मॅट डेटा त्यांनी काँग्रेसला द्यावं ही मागणी देखील राहुल गांधींनी त्या दरम्यान केलं. यानंतर यांचे चाटुकार पत्रकार असतील, यांचे कार्यकर्ते असतील, यांनी ग्राउंडवर लोकांमध्ये एक वातावरण निर्मितीसाठी प्रयत्न केला की राहुल गांधींसाठी आपण संवेदना निर्माण केली पाहिजे. पण लोकांनी इतकं काही भाव राहुल गांधींना दिलेलं नाही आहे आणि लोकांना या मुद्द्यावर जरासुद्धा रसच नाही. लोक राहुल गांधींच्या या पूर्ण पत्रकार परिषदेला एक मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणूनच पाहत आहेत आणि ते पुन्हा एकदा मनोरंजन करण्यासाठी आज सगळेच खासदार मिळून दुपारपासून एक आंदोलन किंवा मोर्चा तयार करण्याचा प्रयत्न करतायत आणि निवडणूक आयोगाच्या कार्यालयात जाऊन आपण जबाब मागणार अशी मागणी हे लोक करतायत. याला मी आंदोलन किंवा मोर्चा म्हणणार नाही, याला मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणलं तर जास्त उचित ठरेल, कारण रस्त्यावर उतरून फक्त टाळ्या वाजवणं आणि काही घोषणाबाजी करणं याला आंदोलन आणि मोर्चा म्हणत नाहीत. सगळ्यात जास्त हसायला तर मला तेव्हा आलं जेव्हा मी न्यूज चॅनल लावलं आणि त्यात हेडलाईन मी काय पाहतोय की अखिलेश यादवने बॅरिकेडवरून उडी मारली, हे फार आश्चर्यकारक घटना घडली. आज देशभरात बॅरिकेडवरून अखिलेश यादवने उडी मारली या घटनेवर चर्चा सुरू होती. लोकांना विश्वास बसणार नाही या गोष्टीवर, इतक्या खालच्या पातळीवर आज पत्रकारिता गेलेली आहे. महाराष्ट्रात तर काँग्रेसचे साथीदार Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे निवडणूक आयोगाच्या विरोधात मनोरंजक कार्यक्रम करताना आपल्याला दिसतातच. Sharad Pawar आंनी तर समोर येऊन एक आश्चर्यजनक माहिती देऊन टाकली, याच्यावर अजूनही मला हसायला येतं. Sharad Pawar म्हणाले की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे साठ जागा जिंकवून देतो अशी हमी देत दिल्लीच्या निवासस्थानी दोन व्यक्ती त्यांच्या घरी आले. त्यांना त्यांनी गॅरंटी दिली की फक्त तुम्ही हा म्हणा, तुम्हाला लगेच आम्ही निवडणूक जिंकवून देतो. पण Sharad Pawar हे लोकशाही वाचवण्यासाठी दोन्ही व्यक्तींना महत्त्वता त्यांनी दिली नाही आणि आज शरद पवारांना त्या दोन व्यक्तींचं नाव विचारलं तर त्यांना ते आठवत नाहीये. आणि यापेक्षाही मोठा विनोद उद्धव ठाकरेंनी आज केलाय. उद्धव ठाकरे म्हणतात की एन डी एमध्ये असताना युती जेव्हा आमची सरकार होती महाराष्ट्रात, त्या दरम्यान बी जे पीच्याच एका नेत्याने माझ्यासमोर ई व्ही एम हॅक करून दाखवलेलं होतं. हे बोलल्यावर जेव्हा समोरच्या एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला की त्या नेत्याचं नाव काय, तर उद्धव ठाकरे हसतात, त्यांना ते नाव माहिती नाही. तो व्हिडिओ एकदा पहा, तुम्हालाही हसायला येईल.
अगदी जेव्हा आमची भारतीय जनता पक्षाबरोबर युती होती तेव्हा भाजपाचेच एक नेते ई व्ही एम कसं हॅक केलं जातं हे त्याचं त्यांनी इकडे आम्हाला प्रात्यक्षिक दिलं होतं.
कोण नेते होते? कोण आहे सर? नाव सांगा.
कोण नेते होते राष्ट्रीय स्तरावरचे?
नाही, आता ते नेते नेते नाही आहेत, आता नुसतेच आहेत. <laughs> ठीक आहे.
Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे या दोन्ही नेत्यांनी हे सिद्ध करून दाखवले की आपल्या डोक्यात फक्त मातीच भरलेली आहे. कारण एक मतिमंद व्यक्तीच असे वक्तव्य करू शकतो आणि जेव्हा आजोबांनी इतकं पुढं येऊन लोकांचं मनोरंजन केलं असेल तर त्यांचा नातू कसा मागे राहील? कारण रोहित पवारांना स्वतःला एक सर्वज्ञानी असल्यासारखं वाटतं, त्यामुळे आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन करण्यासाठी ते देखील पुढे आले आणि निवडणूक आयोगाला जबाब विचारताना त्यांनी एक ट्विट केलंय आणि ते देखील कितकं मनोरंजक आहे हे समजावण्यासाठी पहिल्यांदा ते ट्विट स्क्रीनवर मी लावतोय, ते वाचा. त्यात Rohit Pawar म्हणतात की स्वायत्त संस्था असलेल्या निवडणूक आयोगाने कुणाच्या मनाप्रमाणे नाही तर पाठीचा कणा असल्याप्रमाणे निष्पक्ष राहणं अपेक्षित आहे. पण लोकसभेतील विरोधी नेते राहुल गांधींनी निवडणूक आयोगाच्या मतचोरीचा जाहीर पंचनामा केला, तरीही आयोग मात्र धुतल्या तांदळासारखं स्वच्छ असल्याचा आव आणत उलट राहुल गांधींकडेच शपथपत्राची मागणी करतोय. कुठे टी एन शेषन साहेब आणि कुठं आजचं निवडणूक आयोग? जेव्हा रोहित पवारांचं हे ट्विट वाचलं तेव्हा कळालं की रोहित पवारांकडे किती ज्ञान आहे. आणि जेव्हा टी एन शेषन यांचं नाव त्यांनी ट्विटमध्ये शेवटले लिहिलंय तेव्हा तर त्यांनी अजून जास्त सिद्ध करून दाखवलं की आजोबांप्रमाणेच आपल्या डोक्यातही मातीच भरलेली आहे, त्याशिवाय आपल्या डोक्यात काहीच दुसरं सापडणार नाही. त्यांच्या ट्विटला सगळ्यात पहिलं पॉईंट जे मला ठेवायचं आहे की निवडणूक आयोगाला तुम्ही डेटा देण्यासाठी सांगता हे खरं आहे आणि निवडणूक आयोग तो डेटा देण्यासाठी तयार देखील आहे, पण ती प्रोसेस सुरू करायला राहुल गांधींना शपथपत्रावर सही करावीच लागणार आहे. तुम्ही जे म्हणताय की ते शपथ घेतलेले खासदार आहेत, तर त्यानुसारच जर Rohit Pawar आणि शरद पवारांवर आज कोणीही आरोप करत असेल, आजपर्यंत किती आरोप पवार कुटुंबावर झाले, ते गँगस्टरसोबत संबंध असल्याचे असतील, एकोणीसशे त्र्याण्णवचा बॉम्बब्लास्ट केल्याचा आरोपसुद्धा शरद पवारांवर काही लोक करतात. आणि इतकं लांबचं सोडा, मी तर तुम्हाला चार पाच दिवसांपूर्वीचं उदाहरण देतो, जेव्हा बी जे पीचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एका कार्यकर्त्याला मारहाण झाली, त्याला चाकूचे वार करण्यात आले आणि त्यांनी हे ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे की Rohit Pawar ती मारहाण होताना व्हिडिओ कॉलवर होते, त्यांनी रोहित पवारांना पाहिलंय आणि त्यांच्या सांगण्यावरूनच त्या कार्यकर्त्याला जीवे मारण्याचं कट त्या लोकांनी रचलेलं होतं. गोपीचंद पडळकरांनी लगेच म्हटलं की रोहित पवारांवर एफ आय आर झाली पाहिजे. त्याने एफ आय आर केली नाही पण ती एफ आय आर झाली पाहिजे असं म्हटलं. म्हणजे इतके आरोप लावतात, एक शपथ घेतलेला आमदार हे म्हणतोय, त्यामुळे रोहित पवारांना लगेच पोलिसांनी अटक केली पाहिजे का? आणि अटक जरी करायची असेल तरी त्याला एक प्रोसेस आहे. पहिल्यांदा एफ आय आर दाखल होते, त्यानंतर पोलीस या गोष्टीवर तपासणी करणार की रोहित पवारांचा काही संबंध आहे की नाही, आणि जर त्यांना काही संबंध किंवा शंका आली तर तपासणीसाठी, शिक्षेसाठी नाही तर फक्त तपासणीसाठी पहिल्यांदा रोहित पवारांना अटक केली जाईल आणि तपासणी झाली तर त्यांना सोडलंही जाईल जर त्यांच्या विरोधात काहीच पुरावे सापडले नसतील तर.
पण रोहित पवारांचं असं म्हणणं आहे की राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर आरोप लावले आणि ते राजा हरिश्चंद्र आहेत, त्यांनी बोललेला एक एक शब्द हा सत्य असतो. त्यामुळे त्यांनी आरोप लावले की निवडणूक आयोगाच्या मुख्य आयुक्तांनी लगेच पायात पडून सगळा डेटा राहुल गांधींच्या हातात दिला पाहिजे. राहुल गांधींचं जसं मुख्य निवडणूक आयुक्त हे नोकर आहे, डेटा जर मिळवायचा असेल तर त्यासाठी एक प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया सुरू करायला राहुल गांधींची सही शपथपत्रावर आवश्यक आहे. आणि सही द्यायला राहुल गांधी इतके का घाबरतायत हा देखील प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. जर तुम्ही जे पुरावे ठेवले ते पुरावे सत्य असतील, त्या पुराव्यांवर तुम्हाला जर विश्वास असेल तर सही करा. तुम्हाला माहिती आहे की आपण सादर केलेले सगळेच पुरावे हे खोटे आहेत आणि ते खोटे सिद्ध झाल्यानंतर निवडणूक आयोग आपल्यावर कारवाई सुरू करणार. ती कारवाई झाल्यावर आपली खासदारकी, आपल्याला दहा वर्षानंतर मिळालेलं विरोधी नेता पद सुद्धा आपल्याकडून हिरावून घेतलं जाईल, ही भीती तुमच्या मनात आली आहे आणि त्यामुळे तुम्ही सही करत नाही आहात आणि दिल्लीमध्ये हे मोर्चे, आंदोलन आणि मनोरंजनाचा कार्यक्रम करतायत आणि टाळ्या वाजवत रस्त्यावर फिरतायत. जे पुढे टी एन शेषन यांचं नाव रोहित पवारांनी आपल्या ट्विटमध्ये लिहिलं ते लिहून सगळ्यात मोठी चुकी रोहित पवारांनी केली, कारण टी एन शेषन यांचं नाव घेऊन जर तुम्ही लोकशाहीचं उदाहरण देत असाल तर त्यापेक्षा जास्त अपमान लोकशाहीचा दुसरा नसतोच. कारण टी एन शेषन हे तेच व्यक्ती आहेत जे भारताचे दहावे मुख्य निवडणूक आयुक्त होते. त्या पदावरून निवृत्त झाल्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला काँग्रेसच्या पाठिंब्याने ते राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उभे राहिले. पण त्यांचं दुर्भाग्य आहे की एन डी एचे उमेदवार के आर नारायणन यांनी त्यांचा पराभव केला. पराभव झाल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला ते काँग्रेसमध्ये अधिकृतरित्या पक्षप्रवेश करतात. म्हणजे निवडणूक आयुक्त राहिलेला व्यक्ती जो संवैधानिक पदावर होता तो राजकीय पक्षामध्ये पक्षप्रवेश करतो आणि एकोणीसशे नव्याण्णवला गुजरातच्या गांधीनगर लोकसभा क्षेत्रात एल के अडवाणी यांच्या विरोधात ते काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक देखील लढवतात. त्यात त्यांचा पराभव झाला हे वेगळी गोष्ट आहे, पण काँग्रेसमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला होता. याच मुद्द्यावरून जेव्हा Rohit Pawar, आरती साठे ज्या की भाजपच्या प्रवक्त्या राहिलेल्या आहेत, त्यांची नियुक्ती जेव्हा मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदावर होते तेव्हा लगेच रोहित पवारांच्या पोटात गोळा येतो की बीजेपीच्या व्यक्तीला तुम्ही न्यायाधीश म्हणून कसं नियुक्त करू शकता, हे तर लोकशाहीची हत्या झाल्यासारखं आहे. तेव्हा त्यांनीच केलेलं हे ट्विट होतं. आणि आज टी एन शेषन यांचं नाव लिहून तुम्ही म्हणता की ते टी एन शेषन होते आणि आजचं निवडणूक आयुक्त यातमध्ये तुलना नाहीये. आणि खरंच तुलना नाहीये, कारण आजचे आयुक्त हे निष्पक्ष आहेत, कोणत्याही पक्षाची बाजू घेत नाहीत. आणि तुम्हाला याविषयीच पोटदुखी झालेली आहे की काँग्रेसची सत्ता असताना निवडणूक आयुक्तांना आपण आपल्या इच्छेनुसार काम करत होतो, आपल्या आदेशानुसार ते लोक काम करत होते आणि आज ते करत नाहीत. हीच तुमच्या मनातली सगळ्यात मोठी वेदना आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात त्यांच्या कार्यालयात जाऊन तुम्ही एक गदारोळ निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. मित्रांनो, खरं तर याला गिरे तो टांग उपर म्हणतात, कारण मतदार यादीत घोळ असता तर तुमच्या कार्यकर्त्यांना ग्राउंड लेवलवर जे बूथ लेवलवर काम करतात त्यांना लगेच त्यावेळीच कळालेलं असतं आणि त्यावेळीच तुम्ही इतका गदारोळ केला असता की निवडणूकसुद्धा होणं अशक्य झालं असतं. पण तुम्ही केलं नाही, कारण अशा कोणत्याही प्रकारचा घोळ कधीच झालेलाच नव्हता. बिहारमध्ये निवडणूक आयोगाद्वारे जे एस आय आर प्रक्रिया राबवली जाते त्यात देखील कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्याने एकही तक्रार नोंदवलेली नाहीये. त्याचा डेटा मी स्क्रीनवर लावतोय, तुम्ही पाहूच शकता. आणि या सगळ्यांना पाहता आपल्याला एक गोष्ट नक्कीच कळालेली आहे की आजोबांप्रमाणे Rohit Pawar आंच्या डोक्यात देखील फक्त मातीच भरलेली आहे. त्यांच्याकडून कोणत्याही ज्ञानवर्धन गोष्ट अपेक्षित करणं हे मूळतः स्वतःला मूर्ख म्हणवून घेण्यासारखं आहे. असं मित्रांनो, याबद्दल जितकं बोलावं तितकं कमीच आहे आणि तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.